माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. वारकरी संप्रदाय हा मराठी मुलखातला मध्ययुगामध्ये आध्यात्मिक समतेची मागणी करणारा हा अत्यंत क्रांतिकारक असा संप्रदाय आहे. महाराष्ट्रामध्ये जे प्रबोधनाचं युग म्हणतात ते युग म्हणजे हा भक्तिकाळ आहे आणि या भक्तिकाळानं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं केलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक अजोड ग्रंथ लिहिलेला आहे. त्याचं नाव आहे Revolution and Counter Revolution in Ancient India. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब अत्यंत स्पष्टपणे सांगतात की या देशामध्ये एक छोटी क्रांती होते, त्याच्या विरुद्ध या देशातले मनुवादी ताबडतोब मोठी प्रतिक्रांती करतात. हे चक्र जे आहे बुद्धापासून चालू आहे. बुद्धाच्या क्रांतीला पुष्यमित्र शुंगानं प्रतिक्रांती करून उत्तर दिलं. त्याच्यानंतर बराच काळ अंधकार होता आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये ही भक्ती चळवळ सुरू झाली, वारकरी संप्रदाय सुरू झाला आणि त्यांनी मोठी क्रांती केली. या सगळ्याची आठवण आज यासाठी आली की रवींद्र पोखरकर नावाचे एक युट्यूबर्स आहेत आणि ते स्वतः म्हणजे वारकरी संप्रदायाच्या घरातून आलेले आहेत आणि त्यांनी एक व्हिडिओ बनवला की या मागच्या इलेक्शनमध्ये भाजपच्या बाजूनं हे जे काही कीर्तनकार आहेत ते उभे राहिले आणि त्यांनी प्रचार केला, त्याच्या संदर्भामध्ये तो व्हिडिओ होता. आणि त्याच्यामध्ये त्यांनी अतिशय परखडपणे सांगितलं की या संप्रदायात आणि राजकारणात तसा काही संबंध नाही, परंतु ज्यावेळेला फाशिझम येतो त्यावेळेला सर्व प्रकारच्या पुरोगामी गोष्टी ज्या समाजानं निर्माण केलेल्या असतात त्याच्यामध्ये हे फासिस्ट स्लीपर सेल्स हे शिरतात आणि त्याचा नाश करतात. वारकरी संप्रदायामध्ये तेच झालेलं आहे. साधारणपणे ऐंशीच्या दशकापासून मी बघतो आहे की त्यांनी कीर्तनकारांचं कॉलेज काढून या महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यामध्ये एक द्वेषाचं वातावरण तयार केलेलं आहे आणि एक अतिशय म्हणजे कुप्रबोधन ज्याला आपण म्हणतो ते केलेलं आहे. आणि त्याच्याच संदर्भामध्ये रवींद्र पोखरकर यांनी फार स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. हे सगळं व्हिडिओ बघून कुणीतरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी त्यांच्या विरुद्ध एक तक्रार नोंदवली आणि पोलिसांनी तो एफ आय आर नोंदवला आणि अजामीन पात्र गुन्हा त्यांच्या विरुद्ध लावलेला आहे. आता हे ज्यांनी ज्यांनी व्यवस्थेला प्रश्न विचारलेले आहेत त्यांना त्यांना काही ना काहीतरी भरू भरावंच लागतं. आणि पोखरकर म्हटले मला अटक झाली तरी मी जायला तयार आहे, तो त्यांचा म्हणजे स्वाभिमान आणि खरं तर शूरपणा आहे, हे चांगलं आहे. ते व्यवस्थित त्यांनी सांगितलं की ओके, मला तुम्ही अटक करा, मी जायला तयार आहे.
पण हे फक्त एका युट्यूबरच्या बाबतीत नाहीये. ज्यांनी काल व्यवस्थेला प्रश्न विचारले त्यांना पण जेलमध्ये टाकलेलं आहे, आज विचारते त्यांना सुद्धा धमकी आहे. परंतु हे जे सुपात आहेत ते उद्या जात्याच जातील. जे युट्यूबर्स काही व्यवस्थेला प्रश्न विचारणारे जे युट्यूबर्स आहेत ते उद्या जात्याच जातील. आणि म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो आहे, म्हणजे सर्व कलाकारांना, जे जे अभिव्यक्तीच्या माध्यमातून व्यक्त होतात आणि समाजात काही ना काहीतरी नवं देऊ इच्छितात त्या सर्व कलाकारांना, कवींना, लेखकांना, युट्यूबर्सला, काही चॅनल चालवणारे आहेत त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की पोखरकर एकटे नाहीत, त्यांच्या पाठीमागं आज उभं राहायला पाहिजे. जर आपण आज उभं राहिलो नाही तर एकटे पोखरकर जातील आणि हा काळ सोकावेल आणि मग कुणावरही अशा पद्धतीची वेळ येऊ शकते. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी जागे व्हा आणि या प्रकारच्या अशा प्रकारच्या अजामीन पात्र गुन्ह्याच्या विरोधामध्ये आवाज उठवा. जय भीम.